श्रीराम. आता आपण सत्त्याण्णवा श्लोक बघूया. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची. पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणोनी म्हणा रे म्हणा देव राणा. श्रीराम. अहंकारामुळे माणसाला नामाचे महत्त्व कळत नाही. मुखी नाम येण्यासाठी सुद्धा पूर्वपुण्याई लागते. वृद्धापकाळी आणि अंतकाळ हे मानवी जीवनातील अनिर्वाय अनिवार्य कटू सत्य आहे. अशा वेळी नामसाधनेचा अभ्यास उपयोगी पडतो. नामाचा संस्कार नसल्यामुळे अनेक कुटुंबामध्ये वृद्धांची दयनीय अवस्था बघायला मिळते. माणसाचा एकूण परिस्थितीचा विचार करता ईश्वरनिष्ठा आणि नामजप याविना त्यांच्या उद्धाराचे दुसरे साधन उपलब्ध नाही. पण या साधनाचा तो उपयोग तो करीत नाही. निदान नोकरीतून निवृत्त झाल्यावर संत वाङ्मयाची कास धरावी आणि उपासनेची बैठक बसवावी, म्हणजे अंतकाळी भगवत चिंतनामध्ये शांतपणे देह पडेल. सारे काही भगवंताचे आहे असा भाव ठेवून त्याच्या अनुसंधानात राहावे. वेळ मिळेल तेव्हा भगवत भक्त किंवा सत्संग घडेल असा प्रयत्न करावा. आधुनिक जगात मोबाईल मुलांच्या भवितव्याचे नाशाचे कारण असले तरी वृद्धांना त्यातून सत्संग मिळू शकतो. एकटेपणा घालवण्यासाठी चांगली श्रवणभक्ती केली तरी वेळ सत्कारणी लागेल आणि भक्तिमार्ग सापडेल आणि मन शांत होऊन भगवत प्रेम निर्माण होऊन अंतकाळ सोपा जाईल. जय जय रघुवीर समर्थ.